लातूरमधील जवाहर नवोदय विद्यालयामध्ये एका विद्यार्थिनीसोबत घडलेल्या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मात्र त्याची टीका होत आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलं जेणेकरून अनुष्काला आपला जीव गमवावा लागला? लातूरच्या नवोदयमधील हा धक्कादायक प्रकार असून शाळेतील बाथरूमच्या भिंतीवर हृदयाचे चिन्ह काढून त्यात मुला-मुलींची नावे लिहायचा संशय या मुलीवर घेण्यात आला. या संशयावरून शाळेतील आया लता गायकवाड आणि वॉर्डन पल्लवी कणसे यांनी अनुष्काला सर्वांसमोर बेदम मारहाण केली. शारीरिक छळासोबत सोबतच करण्यात आलेल्या या सार्वजनिक अपमानामुळे अनुष्का प्रचंड तणावाखाली गेली होती, अशी माहिती समोर येत आहे. अनुष्का तिच्या मैत्रिणीला दिलेल्या जबाबात या घटनेतील क्रूरता आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणा स्पष्ट करण्यात आला आहे. अनुष्काच्या मैत्रिणीने या सर्व गोष्टींचा खुलासा केला. मारहाण झाली त्या दिवशी अनुष्का दिवसभर कोणाशी बोलली देखील नाही. ती रडत देखील नव्हती. ती केवळ शांत आणि निराश होती. तिच्या या बदललेला स्वभाव पाहून तिच्या मैत्रिणीने काहीतरी अघटित घडण्याची भीती वाटत होती. त्यांनी वॉर्डन आणि आयाला विनंती केली होती की आज अनुष्काची काळजी घ्या, तिला एकटे सोडू नका, तिला सोबत घेऊन झोपा. मात्र या महिला कर्मचाऱ्यांनी मुलीच्या या बोलण्याकडे स्पेशल दुर्लक्ष केलं आणि पुढे घडायचं तेच घडलं. यामुळे नाहक त्या चिमुरडीचा जीव गेला. याकडे मात्र पूर्ण त्यांचं शाळेतील प्रशासनच जबाबदार असल्याची टीका देखील होत आहे.